कसं शक्य आहे हो? पाणी बाहेर आणि घागर आतमध्ये कसं शक्य आहे? नाथ बाबा असं का उलट्या पद्धतीने बोलतायत? पण मी अगोदर सांगितलं, अभंग कूट आहे, छटा विलक्षण आहेत. ऐका, हे शरीर एक घागर आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज या शरीराला घोंगडीचं वर्णन करतायत. कान्होबा देवा, तुझी घोंगडी चांगली आहे, माझी घोंगडी रक्त रेत दुर्गंधी जंतू नरक मुताने भरली. तुझी घोंगडी देवा षडगुण ऐश्वर संपन्न आहे, सत्वगुण सहित आहे. आमच्या घोंगडीला किती तू घाणेरडं म्हणतो ना, तसं नाथ महाराज इथं घागर शब्दाचा अर्थ आहे शरीर. आता ते व्यापनोती ती आत्माचं वेदांत शास्त्र सांगतंय की त्या शरीराने औचित्य केलेलं परमतत्व आत्मस्वरूपाने आहे. ज्यावेळेस जीवाला आपल्या स्वरूपाचं ज्ञान होतं, आत्माच परमात्मा हे ज्यावेळेस लक्षात येतं, त्यावेळेस पाण्याशी पाणी आले मिळून. असं वाटतं ह्या घागरीच्या आतमध्ये आत्मतत्व आहे, बाहेर नाही, पण बाहेरही चराचरामध्ये ते परमतत्व व्याप्त आहे. ज्यावेळेस आत्मस्वरूपाला जीवात्म्याच्या लक्षात येतं की वेगळेता काहीच नाही, हे फक्त माध्यम आहे. घट आकाश मठ आकाश उपाधीनी फक्त नाव आहे, बाकी एकच आहे. घागरेतलं पाणी काय, समुद्रातलं पाणी काय, एकच आहे. शरीरात असताना आत्मतत्व काय, बाहेर ब्रह्मतत्व काय, हे सगळं फक्त शब्द भिन्न आहे. ते आता ते व्यापृती आहे म्हणून त्याला आत्मा म्हटलं आणि हे परम आहे म्हणून त्याला परमात्मा बोललं गेलं. वास्तविक एकच आहे, पाण्याशी पाणी आले मिळून. ऐका, ते पाण्याला पाणी मिळून येण्याकरता परमार्थामध्ये श्रीगुरूंची आवश्यकता आहे प्रचंड. म्हणून तर सुलभंजन पर्वतावरती जनार्दन स्वामी महाराजांच्या सानिध्यामध्ये ज्यावेळेस नाथ बाबा परमार्थ करतायत, गुरुवारचा दिवस होता ऐका, ज्यांचा महोत्सव चाललाय त्यांच्या जीवनातला प्रसंग किती गोड आहे. नाथ बाबा तिथं सेवा करण्याकरता शूलभंजन पर्वतावरती आणि अत्यंत घाणेरडा मलंग, ज्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर दोन दिवस जेवण होणार नाही असा घाणेरडा मलंग एक कुत्री बरोबर घेऊन आला. कुत्री, ज्या कुत्रीच्या अंगावर एकही केस नाही, अत्यंत लुकडी आहे, जीभ खाली आलेली आहे, लाळ गळते तिची, अशी घाणेरडी कुत्री. आणि तो मलंग अत्यंत घाणेरडा, अंगावर कपडे नाही, अस्वच्छ असणारा मलंग ज्यावेळेस तो शूलभंजन पर्वतावरती येतोय, जनार्दन स्वामी महाराज कुठे आहे म्हणून नाथ बाबाला विचारलं गेलं. मला त्यांना भेटायचंय, आलिंगन करायचंय.
एकनाथ महाराज म्हटले, ते गुरु माझे एवढे सोहळ्यामध्ये ते तुम्हाला भेटू शकत नाही. एवढ्या अवकाशामध्ये नाथ बाबा बाहेर आले. बघताय तो मलंग गेले असेल. नाथ महाराजांनी कडकडून त्या मलंगाला मिठी मारली, साष्टांग प्रणिपात केला. लक्षात आलं नाथ बाबांच्या, माझे गुरु बिघडले. एवढे सोहळ्या सोहळ्यात राहणारे माझे गुरु त्या मलंगाला मिठी मारताय, दंडवत करताय. तो मलंग किती घाणेरडा आहे. माझे गुरु बिघडले म्हटले. आतमध्ये गेले दोघे जण, मंदिरामध्ये बसले. नाथ महाराजांना आवाज दिला, नाथा. जनार्दन स्वामींनी आवाज दिला, नाथा इकडे. नाथ बाबा धावतच आले, वय कमी होतं, चौदा वर्ष. आले आणि सांगितलं, हा कटोरा घे कटोरा, याच्यामध्ये दूध घेऊन ये दूध. ते म्हटले, बाहेर कुठे डेअरी नाही, गाई पण नाही, मी दूध आणू कुठून? ते म्हटले, बाहेर जे कुत्री आहे कुत्री, त्या कुत्रीचं दूध घेऊन ये. ती कुत्री माहिती आहे ना, तिच्या अंगावर एकही केस नाही, घाणेरडी ती कुत्री जिची लाळ गळते. नाथ बाबा म्हटले, काय प्रकार आहे? गुरूंची आज्ञा. कटोरा हातामध्ये घेतला, अत्यंत घाणेरडा कटोरा घेतला, पण ते गेले. हात लावता क्षणी तो कटोरा दुधाने, पांढऱ्या शुभ्र दुधाने भरला. असेच घेऊन आले, आपल्या श्री गुरूंच्या समोर ते ठेवला. एका एका साईडनी त्या मलंगाने झोळीमध्ये हात घातला. असे घाणेरडे बाजरीच्या भाकरीचे तुकडे बाहेर काढले, बुरशी आलेले, हिरवेगार झालेले, वास येणारे ते तुकडे बाहेर काढले, त्या दुधामध्ये टाकले. बटर जसं चहामध्ये फुगून यावं तसं ते तुकडे असे वरती फुगून आले. एका साईडनी नाथ बाबा, एका साईडनी जनार्दन स्वामी महाराज खातायत आणि एका साईडनी तो मलंग खातोय. मलंग मलंग गडकर, तो मलंग खातोय एका साईडनी आणि त्या जनार्दन स्वामी खातायत आणि दृश्य नाथ बाबा बघतायत. लक्षात आलं, बिघडले होते, आता तर पक्केच बिघडले म्हटले. कोण म्हणताय? गुरुला जना नाथ बाबा म्हणतायत. काय अवस्था आहे, मला कधी अंगाला हात लावू देणारे न हात लावू देणारे जनार्दन स्वामी. जेवण झालं, नाथा इकडे, हा कटोरा पाण्यावरून धुवून आण. नाथाने तो कटोरा हातामध्ये उचलला, पाण्याच्या कुंडाच्या जवळ गेले. जसे कुंडाच्या जवळ गेले, लक्षात आलं, ज्या अर्थी माझे गुरु एवढ्या दिव्यतेने प्रसाद सेवन करतायत. जमले सावळाराम बाबा, वामन बाबा, आप्पा माऊली यांना गुरूंचाच प्रसाद आहे राहू. हे मोठी का झाली होती माणसं, आपल्यासारखीच होती, पण आज संत पदावरती गेली. गुरूंचाच प्रसाद त्यांना जीवनामध्ये मिळाला. नाथबाबांनी लक्षात घेतलं, माझे गुरु ज्या अर्थी सेवन करताय. पाणी टाकलं थोडंसं, ती कटोरा सगळा असा गोल केला आणि ती उच्चिष्ट आहे तसं उच्चिष्ट पिऊन घेतलं. जसं पिऊन घेतलं तशी एकनाथ महाराजांना समाधी लागली. बराच वेळ झाला, नाथ काय येईना म्हणून जनार्दन स्वामी आणि तो मलंग बाहेर आले आणि जसं नाथाच्या डोक्यावरती हात ठेवला, समाधी लागली होती. एकनाथ महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवला, समाधीतून उत्थान केलं आणि जसं एकनाथ महाराजांनी मागे वळून पाहिलं, ऐका, जसं नाथबाबा मागे वळून बघताय तसा तो मलंग मलंग नसून साक्षात दत्तात्रय आहे. हे नाथांच्या लक्षात आलं. पाहताय तर साक्षात दत्त भगवान आहे. ते म्हणले, ज्या कुत्रीचं आपण दूध काढलं होतं ते कुत्रीकडे बघताय, ती कुत्री कुत्री नसून साक्षात कामधेनू माता आहे. ते ज्यावेळेस नाथांनी पाहिलं, लक्षात आलं की माझे गुरु मलंगाबरोबर जेवण करत नव्हते, साक्षात दत्तात्रयाबरोबर जेवण करत होते. मग पाण्याशी पाणी आले मिळो.